नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र नंदिनी फोनवर बोलत असते आणि दीपकला त्याचं प्रेम तिच्यासमोर व्यक्त करायचं असतं, म्हणून तो तिची फोन ठेवायची वाट बघत असतो. फोन ठेवल्यावर मात्र आता नंदिनी त्याच्याकडे बघताच म्हणते, काय आज काय स्पेशल आहे का, अगदी छान तयार झाला आहे. तेव्हा तो म्हणतो, राहिलेली गोष्ट अगदी आज मनावर आलेली आहे आणि ती आता शब्दात पुढे मांडायची आहे. असं म्हटल्यावर नंदिनी म्हणते, मग सांग मग. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता तिथे मंजू आणि ते लेटर शोधून काढते. त्यानंतर हे बघताई हेच लेटर आहे ते आणि त्यावर पार्थचं उत्तर पण आहे. तेव्हा आता वसुंधरा ते लेटर नीट बघते आणि त्यावर पिहूने लिहिलेलं उत्तर असतं आणि हे कोणालाच माहीत नसतं. त्यामुळे वसुंधरा धावतच आता विक्रमकडे जाते आणि हे बघते लेटर जे पार्थनी कधी लिहिलेलंच नव्हतं, त्याला माहितीच नव्हतं असं वाटतं ना तुला, आता बघ आला आहे पुरावा, आता काय बोलणं आहे तुझं, असं म्हणून ती रागानेच ते लेटर आता सगळ्यांना दाखवते. दुसरीकडे काव्या घरी पोचलेली नसते, त्यामुळे नंदिनी तिला फोन सतत ट्राय करते आणि बाबा अजूनही तिचा फोन ऑफ लागतो आहे. त्यामुळे तिचे बाबा चिडतात की अजून ही कुठे राहिली आहे मग ही मुलगी. इकडे काव्या मात्र जीवाबरोबर बाहेर गेलेली असते आणि आता ती त्याच्यासोबतच रमलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.